आपला एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, ब्लाऊज मुंड्यामध्ये घट्ट होतोय, मुंड्यामध्ये काचतोय किंवा मुंड्यातून वरती चढत नाही, म्हणजेच त्याचा प्रॉब्लेम काय आहे नेमका ते व्हिडिओमध्ये जो कंटेंट आहे ते सांगते. कारण त्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ पाहायच्या अगोदर म्हणा किंवा अर्धवट पाहून खूप साऱ्या ताई कमेंट करतायत की माझ्याकडे जो ब्लाऊज मी शिवते तो मुंड्यामध्ये घट्ट होतोय, इथून शोल्डरच्या इथे चढतच नाही किंवा आर्म होलला टाईट होतोय, इथे ब्लाऊज परफेक्ट बसत नाही, बाकी ब्लाऊज परफेक्ट बसतोय पण मुंड्याचा प्रॉब्लेम होतोय. आता हा सगळा प्रॉब्लेम का होतोय, कशासाठी होतोय, त्याच्यावरती काय उपाय आहे, काय टिप्स यूज करायच्या आहेत, काय ट्रिक्स यूज करायच्या आहेत, कटिंग कसं करायचं आहे, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. पण तो व्हिडिओ सविस्तर न पाहताच त्या ताई अर्धवट व्हिडिओ पाहत असतील आणि त्यांच्या लक्षात येत नसेल म्हणून त्या कमेंट करतात. म्हणून म्हणतात चला एक मिनी ब्लॉग आहे किंवा मिनी व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी शेअर करू. तर त्या व्हिडिओमध्ये मी प्रॉपर सांगितलेलं आहे की मुंडा का घट्ट होतो, मुंडा का काचतो किंवा मुंड्यामध्ये ब्लाऊज घट्ट होऊन ते वरती चढत नाही. तर ब्लाऊज वरती चढत नाही म्हणजे त्याचं तुम्हाला एक रिझन सांगते. हा जो मी ब्लाऊज घातलेला आहे तो बरोबर इथे आर्महोलच्या इथे जो बसलेला आहे, म्हणजे हे फिटिंग मुंड्याचं परफेक्ट झालेलं आहे. इकडून जर तुम्ही पाहाल तर मुंडा अगदी परफेक्ट झालेला आहे. पण हेच ब्लाऊज जर चढत नसेल तर इथेच ते अडकतं, याच्या पुढे एक दीड इंच जाऊन ह्याच बाजूला इथे अडकतं, जिथे आपला बाहीचा किंवा हाताचा जॉईंट आहे तिथेच तो ब्लाऊज अडकतो. आणि तो इकडे वरती चढत नसल्यामुळे ही जी शोल्डर आहे ती पूर्ण इकडे या साईडला खेचली जाते, इकडे ही ओढली सा ओढल्यासारखं होतं, त्याच्यामुळे ब्लाऊजचा पूर्ण लुक बदलतो किंवा खराब दिसतं. आता ही जी शोल्डर मी घातलेली आहे ब्लाऊजची किंवा मी हा जो ब्लाऊज घातलेला आहे, वेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये गळा किती परफेक्ट बसला तुम्ही पाहू शकता. कुठेही लुझिंग नाही आहे, कुठेही शोल्डर उतरत नाही आहे किंवा कुठेही इकडे कातलेलं नाही आहे, कुठेही इकडे कातलेलं नाही आहे, प्रॉपर असं ह्याचं फिटिंग आलेलं आहे. सो तुम्हाला सुद्धा असं कटिंग करायचं आहे, असं फिटिंग ब्लाऊज तुमच्या यावंसं वाटतंय तर त्या व्हिडिओमध्ये खूप छान गोष्टी मी सविस्तर एक्सप्लेन केलेल्या आहेत, त्या तुम्ही पहा. त्यासाठी पूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाहावं लागेल वेळ काढून, म्हणजे तुम्हाला त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन मिळणार आहे. कारण तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहिला आणि त्याची काहीच माहिती लक्षात न घेता जस्ट तुम्ही थंबनेल पाहताय आणि तोच जो थंबनेल दिलेला आहे, जो प्रॉब्लेम त्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह केलेला आहे, जी माहिती मी तुम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल सांगितलेली आहे, त्याच व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करताय की मुंडा घट्ट होतोय, आर्म होलच्या इथे ब्लाऊज टाईट होतंय, काखेत ब्लाऊज काचतंय, ते वरती चढतच नाही. तर आता मी पुन्हा तेच तेच सांगेन तुम्हाला की वेळात वेळ काढून तो व्हिडिओ पहिला पहा आणि मग तुम्हाला सोल्युशन तुमच्या प्रॉब्लेमचं मिळणार आहे. खूप सुंदर ब्लाऊज बसतात, खूप सारे ताई आपल्या आहेत त्या आपले कटिंग पाहून, व्हिडिओ पाहून कटिंग करतायत आणि त्याच कटिंगनुसार मी सांगितलेलं आहे तसं स्टिचिंगसुद्धा करतायत आणि खूप छान छान ब्लाऊज त्यांचे बसत आहेत. एकतर ताई आपल्याला ग्रामीण भागातून आहे, गाव लेवलची, तर तिने सांगितलेलं आहे की ताई तुमच्या ब्लाऊजच्या पद्धतीने मी कटिंग केलं, छान क्लायंटला ब्लाऊज बसला आणि पुन्हा पुन्हा क्लायंट ब्लाऊज घेऊन येत आहेत. मलासुद्धा खूप छान वाटतं. अशीच प्रगती प्रत्येकाची होत राहो. आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहावाच लागेल, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्रिकोण जो आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही जर टॅप केलात, क्लिक केलात तर तुम्हाला तो व्हिडिओ आपोआप ती लिंक आहे ती ओपन होऊन तो व्हिडिओ दिसणार आहे. सो तो व्हिडिओ पाहायला विसरू नका, म्हणजे पुन्हा तुमची ही कमेंट येणार नाही की काखेत ब्लाऊज घट्ट होतोय, काचतोय, मुंडा टाईट होतोय.